एकमेकाला हाताची उलटी पकड घेतलेली आहे मनीषनं, मेटा पकड केलेला आहे कार्तिकनं. एकमेकाला लॉक टाकलेले आहेत आणि अरे बाप रे बाप, Kartik kate पोरगत काही वेगळा आहे. आणि कब्जा खालून वरती Kartik काटेने कब्जा घेतलेला आहे. अतिशय जबरदस्त अशी रंगलेली कुस्ती आहे. एक तुफानी लढत आज आनंदवाडीच्या आखाड्यामध्ये घुमलेले आहे, रंगलेले आहे. जरा जोरदार टाळ्या पडू देता दोन्हीच्यासाठी, एकदा टाळ्या पडू देता मंडळी. वा, शाबास आहे. सिंहिणीचं दूध ठेवायला, वाघिणीचं दूध ठेवायला साधं पात्र चालत नाही, सोन्याचं पात्र असावं लागतं. तसं मल्लविद्येची साधना प्राप्त करायला ब्रह्मचारी वैराग्ययुक्त अंतःकरण असावं लागतं. का ते इथं बघा, वाघाच्या दिलाची पोर आहेत, मर्दाची हिंमत आहे, पोलादाची छाती आहे आणि म्हणून एकमेकाला असे टक्करतात ते काम नव्हे रागाबाळाचे. आणि घिस्सा आणि पाय लावून घिस्सा डावावरती.